संगमनेरमध्ये धर्माधिकारी प्रतिष्ठानकडून स्वच्छता अभियान. पद्मश्री डॉक्टर श्री आप्पासाहेब धर्माधिकारी व रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनातून महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी यांच्या शताब्दी वर्षानिमित्त 2 मार्च 2025 रोजी संपूर्ण भारतभर स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आले. संगमनेरमध्येही सकाळी 8:30 ते 11 या वेळेत शिस्तबद्ध रीतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आले. महावितरण कंपनी परिसर, शासकीय विश्रामगृह येथील परिसर, बसस्टँड संपूर्ण परिसर, पंचायत समिती कार्यालयातील संपूर्ण परिसराची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता अभियानासाठी प्रतिष्ठानचे संगमनेर परिसरातील जवळजवळ 112 सदस्यांनी सहभाग घेतला. स्वच्छतेत सुका व वला मिळून एकूण 9 टन 267 किलो इतका कचरा काढला. हा सर्व कचरा वाहतुकीसाठी नगरपालिका श्री कोकरे साहेब, देवरे साहेब, पठाण सर यांनी स्वतः अभियानात सहभाग नोंदवून त्यांच्याकडील ट्रॅक्टर व कर्मचारी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर संगमनेर विधानसभेचे आमदार माननीय अमोल खताळ यांनी स्वतः सक्रिय सहभाग नोंदवला. तर ST महामंडळाचे कार्यशाळा अधीक्षक निलेश करंजकर, लिपिक अनिल साबळे व कर्मचारी, वीज वितरण कंपनीचे वरिष्ठ तंत्रज्ञ काशीनाथ शिंदे, दिग्विजय लोहे, सहाय्यक अभियंता चेतन चौधरी यांच्यासह संगमनेर शहरातील संगमनेर खुर्द येथील श्री बैठक सेवेकरी दास, नाशिक येथील सेवेकरी दास यांनी सहभाग नोंदवला. तसेच स्वच्छता अभियान उपस्थित कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी व मान्यवर यांनी प्रतिष्ठानच्या या कार्याबाबत समाधान व्यक्त केले. प्रतिष्ठानचे हे कार्य अतिशय स्तुत्य व अनुकरणीय असल्याचे सांगून प्रतिष्ठानच्या कार्याचा गौरव केला. जनता ठाणेदार न्यूजसाठी प्रतिनिधी चंद्रकांत महाले सह रामा लोखंडे, संगमनेर.
बस स्थानक परिसर असेल, गेस्ट हाऊस असेल, पंचायत समिती असेल, तसेच आपलं MSCB पटांगणामध्ये स्वच्छता करण्यात येत आहे. सकाळपासून घेतलेल्या माहितीनुसार 1.5 टनाच्या पुढं कचरा त्यांनी काढलेला असून निश्चितच नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने सुरू असलेल्या कामातून एक स्वच्छतेचा संदेश दिला जातोय. तसंच या संगमनेर येथे प्रतिष्ठानचे जे काम करताय त्या सगळ्यांचं या निमित्ताने मी अभिनंदन करेल आणि त्यांना शुभेच्छा देईल की आपल्या हातातून अतिशय चांगलं काम होतंय. माझा सुद्धा यामध्ये आज सहभागी होऊन स्वच्छतेमध्ये मी सहभागी झालोय. माझी यापुढील कालावधीमध्ये नगरपालिका प्रशासन असेल, ST महामंडळाचं प्रशासन असेल, ज्या ज्या परिसरामध्ये आज एवढ्या मोठ्या प्रमाणात कचरा निघाला आहे त्या सर्व अधिकाऱ्यांना सूचना राहील का यापुढील कालावधीमध्ये आपला परिसर हा स्वच्छ ठेवला गेला पाहिजे. त्याची सुरुवात ही आज आपल्या धर्माधिकारी प्रतिष्ठानने सुरू केलेल्या दिवसापासून भविष्यात सुरू राहिली पाहिजे.
तुमचं बोला ना कोणतरी एक.
नमस्कार. करू चालू. नमस्कार. आज नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत संगमनेर तालुक्यातील संगमनेर बसस्थानक तसेच आगार कार्यशाळा येथे सर्वांच्या मते सहकार्याने श्रमदान करून संपूर्ण बसस्थानक तसेच आगार कार्यशाळा स्वच्छ करण्यात आली. त्याबद्दल मी राप संगमनेर आगार तसेच राप अहिल्यानगर विभागातर्फे सर्व धर्माधिकारी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या सर्व सहकार्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच स्वच्छता ही ते वेळोवेळी करत असतात. दरवर्षी त्यांचं योगदान, मोलाचं मार्गदर्शन, आपलं मोलाचं योगदान त्यांचं दरवर्षी आपल्याला लाभत असतं. तसेच या आव्हानाच्या तर्फे म्हणजे प्रतिष्ठानच्या तर्फे मी सर्वांना विनंती करतो का जसे ते श्रमदान करतात तसे आपणही आपल्या घरापाशी कचरा न टाकता नगरपालिकेला सहकार्य करून त्यांनाही कचरा इतरांना त्रास होणार नाही या पद्धतीने विलिनीकरण करून कचरा नगरपालिकेच्या ताब्यात देण्यात यावा व सर्वांनी नागरिकांनी तसेच प्रवाशांनी देखील सहकार्य करून संगमनेर आणि आपलं अहिल्यानगर विभाग तसेच महाराष्ट्र स्वच्छ ठेवण्याचे आपल्याकडून प्रयत्न करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री शंभूराज.
भारत माता की जय. भारत माता की जय.